आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा एक कांद्याचे लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. लिलाव चालू करण्यापूर्वी व्हिडिओला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व शेतमालांची बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया आळेफाटा बाजार समिती येथील कांद्याचे लाईव्हमध्ये लिलाव.
ऐंशी रुपये, नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, तीनशे रुपये, तीनशे पाच रुपये, दहा रुपये, तीनशे अकरा रुपये, बारा रुपये, तीनशे पंधरा रुपये, तीनशे पंधरा रुपये, तीनशे पंधरा रुपये, एपी तीनशे पाच रुपये, दहा रुपये, तीनशे पंधरा रुपये यार. दोनशे सत्तर रुपये, ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, शहाऐंशी रुपये, सत्याऐंशी रुपये, अठ्ठ्याऐंशी रुपये, तीनशे नव्वद रुपये, दोनशे नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये, दोनशे ब्याण्णव रुपये, पंच्याण्णव रुपये, तीनशे रुपये, तीनशे एक रुपये, दोन रुपये, तीन रुपये, चार रुपये, तीनशे पाच रुपये, सहा रुपये, सात रुपये, तीनशे सात रुपये, तीनशे सात रुपये, तीनशे सात रुपये यार, पंच्याहत्तर रुपये, दोनशे ऐंशी रुपये यार, दोनशे पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, दोनशे एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, दोनशे ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, ब्याऐंशी रुपये, त्र्याऐंशी रुपये, चौऱ्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, शहाऐंशी रुपये, सत्याऐंशी रुपये, दोनशे नव्वद रुपये यार, दोनशे ऐंशी रुपये, नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये, ब्याण्णव रुपये, पंच्याण्णव रुपये, तीनशे रुपये, तीनशे पाच रुपये, सहा रुपये, सात रुपये, आठ रुपये, नऊ रुपये, दहा रुपये, तीनशे अकरा रुपये, डबल बी एक, दोनशे ऐंशी रुपये, नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, तीनशे रुपये, तीनशे पाच रुपये, दहा रुपये, अकरा रुपये, तीनशे बारा रुपये, तीनशे पंधरा रुपये यार, दोनशे सहा, तीनशे दहा रुपये, अकरा रुपये, बारा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, तीनशे एकतीस रुपये, तीनशे एकतीस रुपये, डबल बी इकडे घे पहिले, घे इकडे. दोनशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, दोनशे पंच्याऐंशी रुपये, शहाऐंशी रुपये, सत्याऐंशी रुपये, अठ्ठ्याऐंशी रुपये, एकोणनव्वद रुपये, दोनशे नव्वद रुपये, दोनशे एक्क्याण्णव रुपये, दोनशे ऐंशी रुपये, नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, तीनशे रुपये यार, दोनशे दोनशे ऐंशी रुपये, नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, तीनशे रुपये, तीनशे पाच रुपये, दहा रुपये, पंधरा रुपये, तीनशे वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये, तेवीस रुपये, चोवीस रुपये, तीनशे पंचवीस रुपये डबल बी.
तीन सौ रुपये पीछे का.